अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हुपरी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्री गणेश वायंगडे यांनी आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या प्रभावी नेतृत्वावर व विकास दृष्टिकोनावर विश्वास ठेवत भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा हुपरी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत श्री गणेश वायंगडे यांनी पक्षध्वज स्वीकारून भाजपा परिवारात प्रवेश केला. आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हुपरी शहरासह परिसरात होत असलेली विकास कामे, नागरिकाभिमुख निर्णय आणि सर्वसामान्य जनतेशी असलेले सुसंवाद पाहून अनेक कार्यकर्ते व नागरिक भाजपच्या धोरणांशी जोडले जात आहेत. श्री गणेश वायंगडे यांच्या प्रवेशामुळे हुपरीतील भारतीय जनता पक्ष संघटनेला नवी ऊर्जा, दिशा आणि बळ प्राप्त होणार आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.